समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
ग्रामविकास मंत्री माननीय नामदार श्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते खटाव तालुक्यातील वडूज आगारातील पाच नवीन बसेसची पूजन करून लोकार्पण करण्यात आले. यावेळी नामदार गोरे म्हणाले, वडूज आगारासाठी दहा एस टी बस मंजूर करण्यात आल्या असून नव्या बसेसच्या आगमनामुळे प्रवाशांना अधिक चांगली आणि सुलभ वाहतूक सेवा अनुभवायस मिळणार असून ग्रामीण भागाला शहराशी जोडणाऱ्या दळणवळण व्यवस्थेला नक्कीच बळ मिळेल. माण आणि खटाव तालुक्यातील प्रवाशांच्या सोयीसाठी आणखी नवीन बस लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सुसज्ज अशा नवीन वडूज बस स्थानकासाठी लवकरच मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करणार असल्याची ग्वाही यावेळी त्यांनी दिली आहे. वडूज आगारानं दहिवडी आगाराप्रमाणे चांगली प्रगती करण्याचं आवाहनही यावेळी केलं आहे. या कार्यक्रमात माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांच्यासह इतर मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. प्रास्ताविक संतोष बोराटे यांनी केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, अरुण गोरे आबा, सोमनाथ भोसले, धनंजय चव्हाण, विशाल बागल, अनिल माळी, दादासाहेब काळे, प्रदीप शेटे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, राजाबापू देशमुख, नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे, वडूज आगार व्यवस्थापक प्रताप पाटील, दहिवडी आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल, अजित पिसाळ, डॉक्टर विवेक देशमुख, भरतशेठ जाधव, शशीभाऊ पाटोळे, निलेश करपे, श्रीकांत बनसोडे, सोमनाथ जाधव, नगरसेवक जयवंत पाटील, सचिन माळी, संदीप गोडसे, गणेश शेठ गोडसे, श्रीकांत काळे, ओंकार चव्हाण, सुधीर गोडसे, प्रदीप खुडे, बापू ननावरे, अक्षय थोरवे आदींसह वडूज आगारातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. नवीन गाडी आली की जुन्या गाडीतील लोक नव्या गाडीकडे वळतात, तसेच राजकीय पक्ष जुना झाला, दुर्बल झाला की त्या पक्षातील कार्यकर्ते नवीन जोमानं वाढ होणाऱ्या पक्षात प्रवेश करतात, असे नामदार गोरे यांनी भाषणात सांगताच उपस्थितांमध्ये हशा पिकला.
आपल्या सगळ्यांना या नवीन बसेसच्या सेवेच्या शुभेच्छा देतो. कारण आता ह्या बस, नवीन बस आपल्या जनतेच्या सेवेसाठी आपल्या सगळ्यांना आता उपलब्ध होणार आहे. आणि बऱ्याच दिवसांपासूनची आपल्या वाढीव आणि नवीन बसेसची मागणी ही आपली प्रलंबित होती. त्यातल्या पाच बसेस आल्या, अजून पाच आल्या, दहा आल्या तरी प्रश्न संपणार नाही. दहाच्या पुढे जाऊन आपल्याला जेवढ्या जास्तीत जास्त नवीन बसेस आपल्याला मिळतील त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला लागतील. कारण आता जग बदललंय, परिस्थिती बदललेली आहे. लोक चांगल्या गाड्या कुठे मिळतात ते बघतात आणि चांगल्या गाडीत बसायचा प्रयत्न करतात. अद्याप पण जुन्या गाडीत बसण्यापेक्षा गाडी नवीन शोधतायत. म्हणजे जसं पक्ष नवीन शोधतात तसं गाड्याही नवीन शोधतात. पण काही काय गाड्या मोडकळीस आलेल्या आहेत, काय पक्ष मोडकळीस आलेले आहेत. त्यामुळं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे, खास करून व्यवस्थापक आहेत, चालक आहेत, वाहक आहेत, मेकॅनिक आहेत. नवीन बसेसचा सगळ्यात जास्तीचा फायदा कोणाला तर आमच्या मेकॅनिक बांधवांना. तापच नाही, डोक्याला कटकट नाही, आपल्या नव्या गाड्या नवं सगळं चालेल. त्यामुळं त्यामुळं ती कंपनी काही दिवस मेंटेनन्स करते, तुमच्याकडं काम कमी होईल. पण मेकॅनिक बंधू बांधवांना मनापासून या ठिकाणी त्यांचं कौतुक केलं पाहिजे की अगदी मापात नसणाऱ्या बसेस सुद्धा चालवायचं काम ते करतात. म्हणजे आउटडेटेड बसेस चालवायचं पण काम करतात. जसं जमेल तसं ह्याचा बोल्ट त्याला, त्याचा बोल्ट ह्याला, ह्याचा तुकडा तिकडं, त्याचा तुकडा इकडे, ह्याची काच त्याला, त्याची काच ह्याला, सगळं करून पण बस चालू ठेवायचं काम या निमित्तानं आमचे सगळे मेकॅनिक बांधव करतात. आणि स्टेअरिंग नसलं तरी आमचे वाहक चालवतातच, काय अडचण नाही. हे असे सगळे संघर्षातनं काम करणारे आमचे सगळे सहकारी, पण एस टीवर मनापासून प्रेम करणारे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे एस टी आपली सगळ्यांसाठी महत्त्वाची, वाहतुकीसाठी सगळ्यात महत्त्वाची व्यवस्था आहे. सामान्य माणसाची, गोर गरिबांची वाड्या वस्तीपर्यंत पोहोचलेली आमची एस टी ही आणखीन चांगली व्हावी, आणखीन चांगली चालावी अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या. कारण आपण बघितलं असेल की अगदी मला जसं कळतंय त्याच्या अगोदरपासून आपण सगळेजण बघतोय की या एस टीनं दळणवळणाचं खूप मोठं जाळं निर्माण केलं. तर जाळं निर्माण केलं नाही तर त्यासोबत लोकांशी नातं पण जोडलं आणि ते जोडून आता आपण बघितलं की खूप चांगल्या पद्धतीने आता ह्या एस टीची व्यवस्था चालू ठेवण्याचं काम या महामंडळाच्या माध्यमातून होतं. आपण बघतो की ही व्यवस्था जेव्हा चालू होती मध्यंतरीच्या कालखंडामध्ये छोटा मोठा संपही झाला. मला भीती एकच होती की या संप पाठीमागे एकदा गिरणी कामगारांचा संप झाला आणि तो संप मिटलाच नाही, गिरणी मिटून गेल्या पण संप मिटला नाही. इथे तशी परिस्थिती निर्माण झालेली होती. पण आमच्या वाहक चालक बांधवांनी.
वडूज बसस्थानकावर नवीन मिळालेल्या बसचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला असून या ठिकाणी आपण पाच बस वडूज बसस्थानकावर पाहू शकतो. या ठिकाणी वडूज आगाराचे आगार व्यवस्थापक सन्माननीय प्रतापजी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण याविषयी जाणून घेऊया. साहेब नमस्ते.
त्या नवीन बस आपल्याला मिळाल्या आहेत, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
वडूज आगारामध्ये आज नव्यानेच पाच बस दाखल झाल्या असून जवळपास दहा बस ह्या मंजुरीस मिळालेल्या आहेत. पुढील महिन्यात त्या उर्वरित पाच बस पण आपल्याला मिळून जातील. त्या सर्व बसेस अत्याधुनिक टेक्नॉलॉजी असून बी एस सिक्स प्रकारातील अशोक लेलँड कंपनीकडून बांधण्यात आलेल्या आहेत. या बसमधून प्रवास करताना तुम्हाला अ, आरामदायी प्रवास, एअर सस्पेन्शन असल्यामुळं अगदी ग्रामीण मार्गावरती सुद्धा तुम्हाला आरामदायक प्रवास करायला मिळणार आहे. तसेच बसमध्ये आपत्कालीन सेवेच्या अ, बऱ्याचशा सुविधा असून अ, चालकावरती नियंत्रण ठेवण्याच्या पण अ, व्यवस्था आता ह्या बसमध्ये झालेली आहे आणि एकूणच अ, आगाराकडून आरामदायक सेवा प्रवाशांच्या सेवेस आजपासून दाखल होत आहे.
धन्यवाद साहेब. सर, आज आपल्या डेपोमध्ये नवीन गाडी आलेली आहे, पाच नवीन बस आलेल्या आहेत. शालेय विद्यार्थी असतील, कॉलेजचे विद्यार्थी असतील, नोकर वर्ग असेल, उद्योजक, व्यापारी सर्वच या बसनं प्रवास करणार आहेत. या नवीन बसबद्दल आपलं मत व्यक्त करा, एक प्रवासी म्हणून आपली प्रतिक्रिया द्या.
ह्या नवीन प्रवासी बस छान आहेत, सुसज्ज आहेत, सुरक्षित आहेत आणि वयस्कर माणसांसाठी हा प्रवास करण्यासाठी योग्य आहेत.
आपलं मत सांगा याबद्दल.
ह्या गा
नवीन बसबद्दल बोला.
नवीन बसबद्दल बोलायचं गेलं तर प्रवाशांसाठी भरपूर अशा सुविधा दिलेल्या आहेत आणि बाकीच्या पण सुविधा भरपूर उपलब्ध आहेत आपल्यासाठी.
कसं वाटतंय आपल्याला? आपल्याला कसं वाटतंय काका?
नवीन बस आल्यामुळं त्यात विशेष नवीन गाड्या आल्या आहेत, त्याच्यामुळे प्रवास चांगला सुरक्षित होईल, व्यवस्थित आणि आम्हाला आनंद आहे त्याबद्दल.
धन्यवाद चला.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.